रामकृष्ण हरी. श्रीकृष्ण म्हणतात, विश्वास स्वतःवर ठेवाल तर ताकद बनेल आणि दुसऱ्यावर ठेवाल तर कमजोरी बनेल. तुम्ही कधी योग्य होता ते कोणी लक्षात नाही ठेवत, पण तुम्ही कधी चुकलात ते सगळे लक्षात ठेवतात. माणसाला हुशार बनविणाऱ्या दोन गोष्टी म्हणजे वाचलेली पुस्तके आणि भेटलेली माणसे असतात. देव कुणाचे वाईट करत नाही, पण देवात एक खोड आहे. दुसऱ्यांचे वाईट करणाऱ्यांना मात्र व्याजासकट वसूल केल्याशिवाय सोडतही नाही. काही लोकांची खासियत अगदी गटारीतल्या चिखलासारखी असते. त्यांच्या जवळून जरी गेलो ना तरी अंगावर चिखल उडल्याचा आभास होतो. जिथे दोन घास प्रेमाने खाता येतील अशी पंगत आणि हक्काने मन मोकळे करता येईल अशी संगत आयुष्यात लाभली तर जगण्यातील रंगत वाढत जाते. निंदा नेहमी त्याच व्यक्तीची होत असते जी नेहमी दुसऱ्याच्या सुखदुःखात वाहून जात जात असते. जसं गुरुशिवाय ज्ञान मिळू शकत नाही, त्याप्रमाणे निंदकाशिवाय माणूस प्रगती करू शकत नाही. कोणी ढकलून देईपर्यंत कोणाच्याही दारात उभे राहू नका. मान सन्मान त्यांच्याच करा जे तुम्हाला बरोबरीने सोबत घेऊन चालतील. परक्यांनी दिलेला मान आणि आपल्यांनी केलेला अपमान माणूस कधीच विसरत नाही. जास्त गोड असणं पण धोकादायक असतं. उसाचंच बघा ना, शेवटच्या थेंबापर्यंत पिळला जातो. नेहमी लक्षात ठेवा, कोणी कसेही वागले तरी आपण नेहमी सत्कर्म करत राहायचे, कारण जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. रामकृष्ण हरी.